आपण पाहत आहोत SN news Marathi.
हो, इथे घ्या फोटो. नितीन, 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 नितीन.
नितीन घेतलं रिबन कापताना.
ठीक आहे.
पंढरपूरवरून येत आहेत. पांडुरंगाचा आशीर्वाद त्यांना मिळालेलाच आहे, परंतु सांगोल्यातल्या सोन्यासारख्या माणसांकडून तेवढंच सुंदर स्वागत तुळशीच्या हाराने, या भव्य दिव्य हाराने त्यांचं होत आहे. या ठिकाणी उपस्थित आहेत सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सगळ्यांचे पालकमंत्री सन्माननीय श्री जयकुमारजी गोरे साहेब. सहर्ष स्वागत करतोय. सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात, देखणा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आणि इथला सत्कार स्वीकारून पुन्हा ते पुढं या ठिकाणी चौकामध्ये जात आहेत. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी त्यांचं भाषण ऐकण्यासाठी आपण जायचं आहे. सन्माननीय श्री राजेश पाटील यांचं या ठिकाणी आगमन होत आहे, त्यांचंही आम्ही स्वागत करतोय. आपल्या सगळ्यांचे लाडके पालकमंत्री सन्माननीय श्री जयकुमारजी गोरे साहेब या ठिकाणी उपस्थित राहत आहेत आणि त्या सत्कार आपल्या सगळ्यांच्या स्वीकारतात. आपल्या सगळ्यांसाठी खास वेळात वेळ काढून ते या ठिकाणी उपस्थित आहेत. राजयोग अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सेवा सोसायटी लिमिटेड सांगोल्याचं उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत आणि आभार. वेळात वेळ काढून त्यांनी आमच्यासाठी या ठिकाणी वेळ दिलेला आहे. मनपूर्वक स्वागत आणि आभार.